तुला निलेश कोरडे.
कोडले आहार कोडले आहार कोडले तळ्यात.
कोरडे. तळ्यात.
हम्म.
असे त्याला दिदे इथं त्याला इदे.
कोणी आणली बाई छत्री?
म्या.
कुठून आणली?
बॉम्बे घेतो तवा.
मुंबईला गेली ती तवा? कोणच्या बरोबर गेली ती तू?
पप्पा तुम्ही कुठे होते?
मी कुठं होतो? मी नव्हतो ना.
होते.
मग कोणी घेतली छत्री?
म्या.
ते बघ, येते की बंद करता येते?
असं करायचं.
दादा कधी दादा कधी दादा बंद करीन दे ते लवकर. ते मावाली बघ.
पप्पा
हां, चावल ना बाई ते.
त्यांना चावत नाही.
नाही चावत. त्याला दूध भाकर ठेव.
त्याला भाकरी ठेवली. मी ठेवल्या ना
हं?
मस्त मग खात.
हा काय, याला पण ठेव.
ते पण त्याची वेगळं ताटीत खायचे त्याला.
काय नाव आहे याचं?
आणि तुझी पुढे
त्यांना आण बाई, इथं आण त्याला, इथं आण, इथं आण. काय नाव आहे त्याचं?
शीतल तेजल आणि याच्या नाही, याच्यात तेजल आहे.
आणि ते
त्याचं नाव काय आहे? काजल.
हं.
अय माझा बोटात खाली जातो का? मारू का?
आण त्याला इकडं आण.
तो इथे चल मारू. चल पिल्लू पिल्लू माझं पिल्लू पिल्लू माझं पिल्लू. तिथं खा ना. पाय घातला.
हं? अभ्यास करते का?
माझं किती किती पेन्सिल आहे दाखवू का?
काय शिकवलं बाईंनी?
दाखवू का किती माझ्याकडे पेन्सिल?
हं. आज काय शिकवलं बाईंनी?
A B C D E F G H I J K
हं?
M. दोन दोन आहेत माझ्याकडं.
पुढं काय?
एक दोन तीन चार पाच सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, एकोणवीस, तीस, ऑक्टोबर, डिसेंबर.
सतरा मध्येच खाऊन टाकला कोणी.
सतरा.
सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
पप्पा माझ्याकडे तीन तीन होत्या.
काय आहे ना आता? एक इकडे एक पडली आहे बघ, इथे एक पडली आहे बघ, इकडं इथे एक पडली.
तीन शिल्या. एक माझ्याकडे तीन तीन येते बघ, किती किती
हम्म. तर पाटीवर लिहून दाखव.
पाती दे पप्पा.
हम्म.
मी ना घरी आत्ता ना तेव्हा वल्ला केता.
हम्म. काय रुमाल?
हा
हम्म.
तेव्हा का दाखवू का तुम्हाला?
हम्म.
एक किती? एक, दोन, तीन, चार माझ्याकडे.
हम्म. <clears throat> ठेव ठेव आता तिथं ठेव.
थोडं राहू दे माझ्याकडे अजून एक आहे. हे बघ, एक तू नव्हता ना आणि मी तुझ्या आधी काढलं.
काय काढलं बघू दे मला. एक.
एक येतो मा येते
हम्म. एकच येतोय, दोन नाही का?
त्यांना हा पुसून काढतो.
हम्म.
एक कसा
गाणं कोण म्हणायचं पण त्याला? हा, कोणतं गाणं होतं?
गुलाबाई साडी आणि लाल लाल दिशे भारी फोटो काढ.
गुलाबी साडी आणि लाले लाल दिसते छान बाई, फोटो काढ.
हा
एवढंच गाणं सांगितलं बस.
हा.
तुला गाणं येत नाही तर म्हणती तरी काय काय कोणतं गाणं आहे?
मॅडमला ना चांगलं मोठं गाणं दे बरं का उद्या.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसत अंबर.